राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी माळशिरस येथे केलेल्या एका सूचक विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांना लवकरच दुसरी संधी मिळेल असं सांगत त्यांनी आगामी राजकीय घडामोडींचे संकेत दिले आहेत. त्यांच्या या विधानामुळे सातपुते समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून विरोधकांच्या भुवया उंचावल्या आहेत. मंत्री संजय शिरसाट आणि रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले हे माळशिरस दौऱ्यावर होते, तेव्हा माजी आमदार राम सातपुते यांच्या घरी आयोजित छोटेखानी कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी रामभाऊ, तुम्हाला लवकरच एक दुसरी संधी मिळणार आहे याची मला कल्पना आहे. असं समजू नका की devendra fadnvis फक्त तुमच्याच जवळचे आहेत, माझ्याही लय जवळचे आहेत असं सांगितलं. या विधानानंतर माजी आमदार सातपुते यांना कोणते पद मिळणार याबाबत राजकीय चर्चेला सुरुवात झाली आहे. सातपुते यांचे नाव विधान परिषदेच्या उमेदवारीसाठी चर्चेत होते, पण सध्या महायुती सरकारमध्ये विविध महामंडळांच्या अध्यक्षपदांच्या वाटपावर चर्चा सुरू असल्यानं सातपुते यांना एखाद्या महामंडळाचं अध्यक्षपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.